हे खूप फेमस आहे इथे. ही आहे एक सबमरीन.
जर्मनीतील या शहरामध्ये तुम्हाला उबान, मेट्रो, ट्राम असे काहीही ऑप्शन मिळणार नाही. तर I think त्याच्यासाठी ही बेस्ट प्लेस आहे.
राईट. नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही बघत आहात आता Germany three sixty travel series,
ज्याच्यामध्ये आम्ही पूर्ण जर्मनीचा चक्कर मारणार आहोत आणि इथल्या सोळा राज्यांना भेट देणार आहोत.
आणि या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही जाणून घेणार आहात इथले कल्चर, इथलं लाईफस्टाईल आणि खूप छान छान गोष्टी.
तर आता आम्ही आलेलो आहे ब्रेमरहावन या सिटीमध्ये आणि याबद्दल इंटरेस्टिंग गोष्टी, इथल्या कुठल्या कुठल्या गोष्टी फेमस आहेत ते तर सगळं आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा, सो that तुम्हाला जर्मनी थ्री सिक्स्टी ट्रॅव्हल सिरीजचे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची इन्फॉर्मेशन मिळत राहील.
सबस्क्राईब करा. तर हे आहे इथलं main station, main H B F तुम्ही बघाल. त्या साईडला आहे ॲक्च्युली सायकल स्टँड आणि ही सिटी छोटी आहे बाकीच्या सिटीच्या कम्पॅरिझनमध्ये, त्याच्यामुळे इथलं स्टेशनही मला थोडंसं छोटं वाटत आहे. ब्रेमरहावेन हे गाव फारच छोटंसं आहे, त्यामुळे इथलं स्टेशन सुद्धा खूप छोटंसं आहे. आतून इंटेरियर तुम्ही बघू शकता स्टेशनचं, पण ज्या बेसिक दोन तीन गोष्टी असतात त्या मात्र प्रत्येक स्टेशनवर असतातच, गाव छोटं असो व मोठं. आणि त्यानंतर स्टेशनच्या एक्झॅक्टली अपोजिट साईडला हे एक शेड मला खूप सुंदर वाटलं. याच्यामध्ये इथे ना कॅफेज आणि रेस्टॉरंट वगैरे आहे आणि समोर ॲक्च्युली बस स्टेशन आहे, तर हे पण एक खूप सुंदर वाटलं मला इथे. हे आहे या मेन स्टेशनच्या समोरचं बस स्टँड आणि जर्मनीतील या शहरामध्ये तुम्हाला उबान, मेट्रो, ट्राम असे काहीही ऑप्शन मिळणार नाही. फक्त बसच एक ऑप्शन आहे ज्याने तुम्ही इंटरनल ट्रॅव्हल करू शकता. तर आम्हाला पोहोचायचं होतं त्या ठिकाणी, पण त्या अगोदर आम्हाला पाणी घ्यायचं होतं, तर आम्ही गेलो एका सुपर मार्केटमध्ये. तर आता काय झालं ना, आम्ही मेन स्टेशनवर शूट वगैरे केलं आणि ॲज युजल आम्ही मेन स्टेशनवर आमच्या दोघांचा एक सेल्फी घेत असतो. तर समोरून एक काका आलेत आणि मला बघूनच वाटलं की ते होमलेस आहेत आणि पण कपडे वगैरे खूप छान घालतात. त्यांनी म्हटलं की मी फोटो काढून देऊ का? म्हणजे म्हणजे हां ठीक आहे. मी <laughs> याला म्हटलं अरे नाही ते मग तुला पैसे मागतील.
ठीक आहे, काढा.
<laughs> आणि फोटो वगैरे काढून दिला. मग आम्हाला म्हटलं की माझ्याकडे ना एक युरो नाही आहे, मला एक युरो द्या. म्हणजे त्या मला म्हणजे ही गॅरंटी आहे. आणि ते होमलेस आम्हाला मेन स्टेशनच्या बाहेर खूप दिसले.
हां,
अजूनपर्यंत आम्हाला इतकाच एक्सपिरियन्स आला, बघूया पुढे काय काय एक्सपिरियन्स येत होतं.
तर आत्ता आम्ही सगळ्यात पहिले पाणी घ्यायला आलो आहे आणि मेन रेल्वे स्टेशनपासून हे नेटो म्हणून एक सुपर मार्केट आहे, तर एक पाच सात मिनिटाच्या अंतरावर होतं आणि एक स्टॉप बसने होतो. मग आम्ही पायी पायीच आलो आणि इथे हे पेट्रोल पंप आहे आणि पेट्रोल पंपच्या बाजूला जर तुम्ही बघाल तर तिथे एक किओस्कसारखं एक छोटंसं दुकान नेहमी असतं पेट्रोल पंपवर. तर तुम्हाला काही पण घ्यायचं असेल, खाय प्यायचं छोट्या मोठ्या गोष्टी मिळतात, कोल्ड्रिंक वगैरे आणि बेसिक गाड्यांचे वगैरे ऑटोमोबाईलचे पार्ट्स वगैरे पण मिळतात. तर चला मग आधी पाणी घेऊया, ते पाणी पिऊया आणि मग व्हिडिओला कंटिन्यू करूया.
तर फायनली आम्ही पोहोचलो आहे त्या ठिकाणी ज्या ठिकाणाची आम्ही गोष्ट करत होतो. तर तुम्हाला ही बिल्डिंग बघून कदाचित तुम्हाला दुबईची आठवण आली असेल की हां, दुबईमध्ये पण तर अशा बिल्डिंग आहेत. तर नाही, आम्ही आलो आहे जर्मनीमधील ब्रामरहावन या सिटीमध्ये आणि हे इथलं फेमस टुरिस्ट अट्रॅक्शन आहे. तर ॲक्च्युली ही बिल्डिंग जी आहे हे बिल्डिंग हॉटेल आहे आणि या हॉटेलमध्ये तुम्ही राहू पण शकता. आता आपण उभं आहोत शहरामध्ये आणि शहरामधून ही बिल्डिंग बघतोय आणि आता आपण त्या बिल्डिंगच्या जर टॉपला गेलो तर तिथून हे शहर कसं दिसते चला बघूया.
नेटोमधून पाणी घेतल्यानंतर आम्ही बसमध्ये बसलो आणि आमच्यासोबतच दोन मुलंसुद्धा बसले. त्यातला एक मुलगा आपल्या घरी व्हिडिओ कॉलवर बोलत होता आणि त्याच्या कपाळावर टीकासुद्धा होता. तर त्या मुलाचं फोनवर बोलून झाल्यानंतर तो आमच्याशी बोलला. आमच्या चौघांचं पण छान एक डिस्कशन झालं आणि खूप आम्हाला छान माहितीसुद्धा मिळाली. तर ते मुलं या शहरामध्ये का बरं आले होते, इतक्या छोट्याशा शहरामध्ये का बरं आले होते आणि हां, ते मुलं स्टुडंट होते, ते शिक्षणासाठी कुठे होते, याबद्दलची सविस्तर माहिती नेक्स्ट एपिसोडमध्ये नक्की येईल. तर मेन स्टेशनवरून जे आम्ही बस घेतली ती एक्झॅक्टली या लोकेशनच्या समोर आम्हाला त्यांनी ड्रॉप केलं, त्याच्यामुळे आम्हाला खूप इझी पडलं या ठिकाणी पोहोचायला.
तर आता ॲक्च्युली या हॉटेलच्या आम्ही इथे पोहोचलेलो आहोत आणि खूप जास्त थंडी वाटलेली आहे आणि थोडं थोडं पाऊस पण पडतो ॲक्च्युली. तर बघू आता आपण, आपल्याला जायचं आहे वरती आणि वरतून बघायचं आहे व्ह्यू कसा येतो आणि काय सगळ्या डिटेल्स आहे त्या पण तुमच्यासोबत शेअर करते. आजूबाजूला जर तुम्ही बघाल तर इथनं I think entrance दिसतं आहे, एंट्रन्स आहे आणि चला पटकन जाऊया आपण. <laughs> तर या डेकवरनं कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील, एक ट्वेंटी फोर एक साईट्स आहे त्या सगळ्या बघायला मिळतील असं दाखवत आहे. आणि जे तुम्हाला टनेल म्हटलं मी ती ही आहे, इथनं तुम्हाला नेक्स्ट बिल्डिंगमध्ये वॉक करता येईल, ते पण दाखवते मी. तर आता आम्ही पोहोचलो या ठिकाणी आणि आम्हाला आता आम्ही शोधतोय आईनगांग कुठे आहे. तर कुठल्याच व्हिडिओमध्ये आम्हाला दाखवलं नव्हतं असं कुठनं एंट्रन्स आहे आणि काय.
येस
फक्त इतकं माहिती आहे की वरती जाण्याकरिता तिकीट लागणार आहे, किती आणि काय त्या सगळ्या गोष्टी मी शेअर करतेच.
येस तर बेसिकली एंट्री जर दाखवायची आहे तर या बिल्डिंगमध्ये आम्हाला जायचं आहे आणि बिल्डिंगची बॅक साईड आहे ही आणि या हे काय आहे आणि या बिल्डिंग
तर हां, हे क्लिमा हाऊस आहे, इथे क्लायमेट म्युझियम आहे ॲक्च्युली आणि इकडे शॉपिंग सेंटर आहे
येस आणि त्याची ही एक एंट्री आहे आणि हे शॉपिंग सेंटर. याची एंट्री जे जिथे आहे त्याच्या जस्ट बाजूला इथे या बिल्डिंगच्या बॅक साईडला याची एंट्री आहे.
बाजूला.
इथे लिहिलं पण आहे.
आणि तुम्ही इथल्या हॉटेलमध्ये पण राहू शकता. मे बी याचे काही डिटेल्स जे आहेत एक एक दिवसासाठी किती रुपये पडतात ते तुम्ही फक्त मेन्शन करून देईल.
No. Ah, now, now, now I, now I can open it.
हा, nuts open. तर बेसिकली हे बंद होतं आता त्यांनी.
That's it. Thank you. So I need to just uh, make a ticket from here, scan it and go upstairs, right? Perfect. Thank you so much. तर आता या दारातनं आपल्याला आत यायचं होतं पण दार बंद होतं. मग इथे जे डिटेल्स लिहिलं होतं त्याच्या खाली एक फोन नंबर सुद्धा होता. आम्ही त्यांना कॉल केला आणि मग त्यांनी हे डोर ओपन केलं.
तर ही आहे मशीन, इथनं तुम्हाला तिकीट काढायची आहे आणि आता आपण तिकीट काढूया. इथे स्कॅन करायचे आणि हे लिफ्टने डायरेक्ट वर जायचं. तर चला मग आता वर जाऊया.
तिकीट बुक करण्याकरिता इथे एक तिकीट मशीन आहे छोटीशी, तर तुम्ही लँग्वेज सिलेक्ट करू शकता आणि तिकीट प्राईस जी आहे ती पर पर्सन चार युरो होती. खूप सोपी पडतं. तुम्ही लँग्वेज सिलेक्ट करायची, त्यानंतर नंबर ऑफ मेंबर्स सिलेक्ट करायचे, तुम्ही कार्ड आणि कॅशनी पेमेंट करू शकता. रिसीट निघते, त्यावर एक बारकोड येतो आणि त्या बारकोडने तुम्ही स्कॅन करायचा आणि इझिली आतमध्ये जाऊ शकता. या ठिकाणी तिथे लिहिलेलं होतं की तुम्ही तुमच्या तुमचे पेट ॲनिमल्स, मोस्टली त्यांनी डॉगचा एक कुत्र्याचा फोटो काढलेला होता, कुत्र्याला तिथे नेणं अलाउड नाही आहे. तर ही एक गोष्ट आहे इथे. आणि त्यानंतर लिफ्टनी तुम्ही इझिली वरती जाऊ शकता.
A few moments later.
लिफ्टमधनं बाहेर निघाल्याबरोबर पहिला व्ह्यू दिसतो तो म्हणजे हा. भारी दिसतंय, खरंच खूप सुंदर वाटतंय, पूर्ण सिटी दिसतंय इकडे. तर चला आधी आपण आता आत जाऊया. पहिलं डोअर झालेला आहे ओपन. इकडनं दिसतो तो म्हणजे हा असा एक व्ह्यू आणि इथनं जायचंय आपल्याला बाहेर. एक नंबर थंडी आणि खूप सुंदर असा
नजारा. तर खरंच छान छान वाटतं. आम्ही मस्त आमच्या जवळची बॅग काढून ठेवून दिलं, कारण खूप वेट होतं त्याच्यामध्ये.
आणि ही एक पहिलं एक डेक आहे जिथनं आपण बघू शकतो आणि दुसरा वरती आहे, तर तिथे पण जाऊया आपण.
हा, इथनं पण जाऊन बघू शकतो.
येस, तर तिथे पण जाऊया, पण आधी इथून बघून घेऊया सिटी कशी दिसते.
हे करतात आहे बोटिंग की काय काय म्हणतात त्याला, काय म्हणतात त्याला, मला वर्ड नाही आठवत आहे.
हा सेलिंग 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 म्हणतात ना, मला काय माहिती ते तिथं आहे.
सेलिंग कुठे आहे पण ते गेलीच का रे?
नाही ना, ते काय आहे? लालवाले ना,
हो, पण मला ते दिसतच नाही आहे.
हे काय याच्यात, हे काय आहे,
अच्छा हां, सॉरी सॉरी.
गेले ते बिल्डिंगच्या मागे.
हां, एवढं थंडीमध्ये पण लोकांना जोर येतो ना. तर आता आपण चालत चालत त्या छोट्याशा ब्रिजवरनं इथे पायऱ्या चढत वरती आलेलो आहोत. आणि आता हा सगळ्यात मोठा टॉप पॉईंट आहे, आता याच्या वरती आपण नाही जाऊ शकणार. आणि इथनं मी तुम्हाला या सिटीमधनं, इकडे तर तुम्हाला पाणीच दिसत असेल, नदी आणि समुद्र आहे, पण इकडल्या साईडला आणि बाकीच्या तिन्ही साईडला आम्ही दोघं मिळून तुम्हाला सगळा एरिया एक्सप्लेन करतो.
तर ॲक्च्युली जर तुम्हाला कुठली पण सिटी बघायची असेल ना, एक्सप्लोअर करायची असेल, तर नेहमी बघा की त्याच्यात सगळ्यात उंच बिल्डिंग कुठली आहे किंवा उंच पॉईंट कुठला आहे आणि त्या पॉईंटला जा आणि तिथनं सिटी बघा, तुम्हाला ते शहर काहीतरी वेगळंच वाटेल. आणि तसंच आपण या शहरातल्या ब्रेमरहावन शहरातल्या सगळ्यात उंच पॉईंटला आलेलो आहोत आणि इथून मी तुम्हाला दाखवतो की हे शहर कसं दिसतंय. तर आत्ता तुम्ही इथनं बघू शकता की हा सिटी पूर्ण हे शहर कसं दिसतंय, खूप सुंदर वाटतंय. तर या शहरासोबतच आता इथले जे महत्त्वाचे अट्रॅक्शन्स आहेत ते तुम्हाला दाखवतो.
तर टॉपला आल्यानंतर या सेक्शनला मी तुम्हाला दाखवते. इथे पद्धतशीर बोर्डवर कुठे काय आहे सगळ्या डिटेल्स दिलेल्या आहे. जर्मनमध्ये आहे, तुम्ही इंग्लिशमध्ये पण ट्रान्सलेट करू शकता. तुम्हाला मी एक एक करून दाखवते. आता इथे बघाल तर इथे आहे हे इन्फॉर्मेशन सेंटर, म्हणजे तुम्हाला काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल. त्यानंतर ह्या दोन व्हाईट कलरचे तुम्हाला दिसत असतील तर या आहे इथल्या हार्बर क्रूज. तिसऱ्या नंबरवर तुम्ही जर इथे बघाल तर हे आहे जर्मन इमिग्रेशन हाऊस. या ठिकाणी जर्मनीमध्ये इमिग्रंट्स कसे आले, काय आले, सगळ्या गोष्टी व्हिज्युअलाइज करून दाखवलेल्या आहे. वेळ मिळाला तर नक्कीच व्हिजिट करू आम्ही तिथे. त्यानंतर जर तुम्ही या साईडला बघाल तर या साईडला पण खूप सुंदर सुंदर गोष्टी आहे. हे आहे, हा पूर्ण जो आहे हा झू एरिया आहे. तुम्ही जर बघाल तर हा पूर्ण झू एरिया आहे. त्यानंतर मागच्या साईडला जर बघाल इथे तर इथे आहे हे दोन जे आहे विंड कॅल्क्युलेटर. अगोदरच्या अगोदरच्या काळात हे यूज करायचे, अजूनही यूज करत असतील, I am not sure. त्यानंतर त्यानंतर इथे आहे लाईट हाऊस आणि लाईट हाऊसच्या इथे बाजूला आहे new locks new lock point. Okay. त्यानंतर इथे आहे क्रूज पोर्ट. इथे बघाल तुम्हाला क्रूज पण दिसत असेल, थोडं धुकं झालेलं आहे, कदाचित क्लिअर नसेल दिसत. हे आहे क्रूज पॉइंट, क्रूज पोर्ट आणि तसंच कंटेनर पोर्ट सुद्धा आहे. मी तुम्हाला कंटेनर पोर्ट दाखवते. इथे आहे हा कंटेनर पोर्ट आणि हा जो एरिया आहे हा सुंदर छोट्या छोट्या यॉट्स ठेवले आहेत. तर हा आहे इथला यॉट पॉइंट, मरीन पॉइंट.
तर आता तुम्ही इकडचे सगळे महत्त्वाच्या गोष्टी बघितल्या, शहर कसं दिसतं इथनं ते बघितलं आणि आता इकडे पण बऱ्याचशा काही गोष्टी आहेत महत्त्वाच्या, तर चला आपण त्या बघूया. तर शहराच्या या साईडला जर आपण बघितलं तर हे आहे इथलं कोलंबस मार्केट, ही पूर्ण बिल्डिंग आणि खालचं कोलंबस मार्केट. त्यानंतर हे खूप फेमस आहे इथे, ही आहे एक सबमरीन आणि हे पूर्ण सबमरीनच्या आत त्याचं म्युझियम आहे, पण अनफॉर्च्युनेटली ते आता बंद आहे, तर आम्ही इथे जाऊ नाही शकू. पण होपफुली आम्ही परत दोन चार सहा महिन्यांनी कधीतरी इथे येऊ आणि परत तुम्हाला हे बघू, कारण आम्हाला सुद्धाही बघायची आहे सबमरीन आतनं कशी असते, कारण सहसा सबमरीन वगैरे बघायला मिळत नाही. त्यासोबतच ही सबमरीन जिथे ठेवली आहे ना, हा पूर्ण ॲक्च्युली जुनं हार्बर एरिया होता आणि रुपालीने जिकडे दाखवलं क्रूज वगैरे उभ्या होत्या ते सगळं नवीन हार्बर एरिया होता. त्यानंतर त्यासोबतच हे आहे इथलं रेडिओ टॉवर. त्यानंतर आता जो बघताय तुम्ही हा आहे इथला फिशर मार्केटचा एरिया, जिथे फिशिंग वगैरे केल्या जाते. त्यानंतर हे देखील एक इथलं म्युझियम आहे, तुम्ही बघू शकता नाव लिहिलेलं आहे. त्यानंतर हे ॲक्च्युली डबल लॉक आहे, जे हार्बरचं लॉक असतं ते आहे आणि, आणि सोबतच हा पूर्ण इथला बीच एरिया आहे.
तर आता आम्ही जस्ट या हॉटेलमधनं आलेलो आहे, खाली उतरलेलो आहे आणि याची तिकीट तुम्हाला आम्ही सांगितली आठ युरो होती. तर आठ युरो खरंच वर्थ it होतं का तिथे जाणं? तर येस, ॲब्सोल्युटली.
हो बिलकुल होतं.
इथे जाणं चांगलं वाटलं आम्हाला. तिथे जाऊन तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवता आल्या.
आणि ॲक्च्युली महत्त्वाची गोष्ट काय आहे ना की आम्ही खूप मोठी सिटी नाही आहे, एक दिवस आलो आहे, एका दिवसात जवळपास इथे पंचवीस ते तीस गोष्टी बघण्यासारख्या आहेत याच एरियामध्ये ऑलमोस्ट जवळपास.
हा, जवळजवळच आहे सगळ्या गोष्टी.
पण पण सगळ्या गोष्टी जवळ जाऊन पाहणं शक्य नाही. आम्ही ज्या कोणत्या पाच सात महत्त्वाच्या गोष्टी आहेत तिथे जाऊ, पण आम्हाला वरनं जेवढ्या पण काही बावीस पंचवीस गोष्टी होत्या त्या सगळ्या आम्हाला बरोबर बघता आल्या. आणि आम्ही मोबाईलमध्ये वगैरे पण तुम्हाला झूम करून दाखवण्याचा प्रयत्न केला ज्या पण महत्त्वाच्या होत्या.
हो, दाखव. येस येस.
तर
आणि मोस्टली इथे ना म्युझियम जास्ती जास्ती आहे आणि प्रत्येक म्युझियमला व्हिजिट करायचं म्हटलं तर अडीच तीन तास जातात आणि ते खरंच पॉसिबल नाही आहे.
राईट, करेक्ट,
पण जे म्युझियम लवर्स आहे, ज्यांना खूप आर्ट हिस्ट्रीबद्दल जाणून घ्यायचं आहे, तर I think त्याच्यासाठी ही बेस्ट प्लेस आहे.
हां, राईट.
तर हा होता ब्रेमरहावेन सिटीचा पार्ट वन. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग ब्रेमरहावेन सिटीचा पार्ट टूमध्ये भेटूया आपण उद्या. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.